Mrutyunjay भाग 4. झालेल्या सर्व घटनेचं वर्णन संध्याकाळी ऐकलं. शोनानं सांगितलं की त्या खोंडानं मला उचलून लावण्यासाठी अनेक प्रकार केले होते, पण माझ्यापुढं त्याचं काहीच चाललं नाही. चांगल्या दोन घटका तो चारी पाय उधळीत मान झटकत होता. त्यानं आपल्या शरीराला अनेक विचित्र झटके दिले होते. मधूनच तो उंच उडी मारी, पायांच्या खुरांनी जमीन उकरी, पण शेवटी तो दमला आणि गप्प राहिला. त्याच्या तोंडातून फेसाची धार लागली. तो एकसारखा फुसफुसू लागला. तेवढ्यात शोनानं धावत जाऊन बाबांना बोलावून आणलं. त्यांनीच त्याला वेग घातले, पण माझ्या हातांची पकड सोडवताना मात्र त्यांना फार त्रास झाला. माझ्या अंगाला हात लावला की अग्नीसारखा चटका बसत होता म्हणे. मी विचार करू लागलो. दोन घटका एका रानटी शक्तीशी झटापट खेळूनही माझ्या अंगावर एकसुद्धा ओरखडा कसा नव्हता? माझं शरीर हाताला चटका बसण्याइतपत कसं तापू शकलं? शोनाला मी कुतूहलानं विचारलं, शोना, तुला कधी खेळताना लागलं होतं का रे? तो म्हणाला, अनेकदा. एकदा तर गंगेच्या पाण्यात मी खोलवर सुरकांडी मारली. पाण्यात टोकदार शिळा होती. माझं डोकं नेमकं तिच्यावरच आदळलं. एकदम डोळ्यांसमोर काजवे चमकले. पाण्याबाहेर आलो तो पाण्याचा रंग लालभडक करीतच. माझ्या डोक्याला खोक पडली होती. ब्रह्मदत्तानंच मला पाण्याबाहेर काढलं होतं. कसला तरी औषधीपाला दगडानं वाटून त्यानं त्याचा रस माझ्या डोक्यावर सोडला होता. आई रागावेल म्हणून मी हे तिला कधीच सांगितलं नाही. तूही सांगू नकोस. माझ्यापुढं डोकं वाकून त्याने डोक्यावरची जखमेची खूण मला दाखविली. शोनाला खोक पडते, त्याच्या अंगातून रक्त वाहतं, मग माझ्याही अंगातून ते वाहणारच. मी ताडकन उठलो आणि तसाच पर्णकुटीत गेलो. तिथे अनेक बाण नि धनुष्य रांगेत ठेवलेली होती. त्यातला एक बाण सरकन खेचून घेतला. त्याचं धारदार पातं चंद्रकोरीसारखं चमकन चमकलं. हातातला तो बाण मी निर्धारानं डोक्याच्याही वर उचलला. त्याचं धारदार टोक बरोबर पायांच्या चंप्यावर येईल असं धरलं आणि बाण हातातून सोडून दिला. आपल्या पायात आता तो कचकन रुतणार या कल्पनेनं शहारून मी गपकन डोळे मिटून घेतले. डोळ्यांपुढं शुभ्र तेजस्वी प्रकाशाची तळळणारी वलयं उभी राहिली. बाण पायांवर पडला, पण नुसतं गवताच्या काडीनं काहीतरी टोचल्यासारखं मला वाटलं. बाणांचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नव्हतं. मला वाटलं मी तो सोडायला चुकलो असेल, म्हणून मी पुन्हा पुन्हा तो माझ्या पायावर सोडला, पण एकदाही त्याचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नाही. बारकाईनं मी पायांकडं पाहिलं. तिथं एखादा साधा व्रणही उठलेला नव्हता. कुतूहलानं नि शंकेची पिशाच्च माझ्यासमोर अनेक प्रश्नांच्या झिंज्या पसरून नाचू लागलं.
मी माझ्या हातातील बाणांचं टोक वेड्यासारखं मांडी, दंड, छाती, पोट जिथे मिळेल तिथं जोमानं खुपसण्याचा प्रयत्न करू लागलो. पण ते कुठंच शरीराच्या आत तसूभरही शिरू शकत नव्हतं. का शिरू शकत नव्हतं? का का? माझ्या शरीरावरचं कातडं अभेद्य आहे की काय? मनाच्या आकाशातून शंकेची एक वीज या कडेपासून त्या कडेपर्यंत कडाडत गेली. होय, माझ्या सर्वांगाभोवती एक कशानंही न तुटणारं अभेद्य कवचच असलं पाहिजे. अभेद्य कवच! वाह! मग धावत्या रथातून मी जर खाली उडी मारली तरी कधी मला लागणार नाही. दगड, धोंडे किंवा कसलंही शस्त्र यांपासून माझ्यावर कधीच घाव होणार नाही. घाव होणार नाही म्हणजे मी कधीही मरणार नाही? कधीही मरणार नाही? माझी ही सोनेरी रंगाची त्वचा अशीच सदैव झळकत राहणार? मी अमर राहणार? माझी त्वचा अभेद्य आहे म्हणूनच आज या उन्मत्त खोंडाशी झगडताना मला कुठंच नाही लागलं. मला कवच आहे. माझ्या कानात झगमगणारी कुंडलं आहेत. शोण माझा सख्खा भाऊ आहे, तरीही त्याला मात्र कवच आणि कुंडलं यापैकी काहीच नाही. मला एकट्यालाच ती का मिळालीत? मी कोण आहे? कोण आहे मी? शंकेची टिटवी माझ्या मनाच्या आकाशात कर्कशपणे केकाटू लागली. उलटसुलट विचारांचा अग्नी धुमसू लागला. वाटलं, आपण या सर्वांहून कितीतरी वेगळे आहोत. त्यांच्यात नि आपल्यात फारच मोठं अंतर आहे. पण या विचारांनी माझी मलाच खंत वाटू लागली. ज्या राधामातेचं दूध मी प्यालो होतो, जिच्या रक्तामांसाचा वसा घेऊन मी वाढलो होतो, जिने माझ्यासाठी काबाड कष्टांचा पर्वत उपसला होता, तिच्या प्रेमाशी, त्या विचारांनी मी कृतज्ञच होत नव्हतो काय? वसुदादा वसुदादा म्हणून ज्यानं माझ्या नावाचा निरागसपणे एकसारखा जप केला होता, त्या माझ्या प्रेमळ भावाशी मी प्रतारणा नव्हती काय? माझं मन बंड करून उठलं नि मला कठोर जाणीव देऊ लागलं. मी कोण आहे? मी कोण आहे? असा वेड्यासारखा किंचाळू नकोस. लक्षात ठेव, तू अधिरथ बाबा नि राधामाता यांचा मुलगा आहेस. सूतपुत्र कर्ण आहेस. शोणाचा वडीलबंधू कर्ण आहेस. सारथ्यांच्या कुलातील एक सारथी आहेस, एक सारथी. दुसऱ्या दिवशी बाबांनी मला हस्तिनापूरला निघण्याची तयारी करून ठेवायला सांगितलं. मी त्यांच्या आज्ञेप्रमाणे लागणारं एक एक साहित्य एकत्र करू लागलो. मनात अनेक विचारांचं काहूर दाटलं होतं. आता चंपानगर सोडावं लागणार होतं. इथले ते आकाशाशी स्पर्धा करणारे किंशुक, सांत्वन, दंडनी, मधुक, पाटळ नि खदिराचे वृक्ष आता मला अंतरणार होते. इथल्या पत्ररथ, श्येन, कोकिळ, क्रौंच, कपोत या पक्ष्यांपासून मी आता दूर दूर जाणार होतो. इथला ब्रह्मदत्त, वीरमित्र, बाहुकेतू या मित्रांना मी दुरावणार होतो.
वटवृक्षाच्या गर्द छायेत असलेल्या नि मला गेली 14 वर्ष आपल्या प्रेमाचा उबारा देणाऱ्या त्या सुंदर पर्णकुटीला मी आता आचवणार होतो. जिनं मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं, गायीच्या वासरांसारखं वाढवलं होतं, हरणीच्या शावकासारखं जतन केलं होतं, त्या राधामातेला सोडून मी आता कुठंतरी दूर जाणार होतो. जिच्या दुधाचे तुषार अजूनही माझ्या ओठांवरून सुकले नव्हते, त्या माझ्या प्रिय मातेला अश्रूंशिवाय दुसरं काहीही न देता मी जाणार होतो. वसुदादा वसुदादा या नावाचा उच्चार करताना ज्याचे ओठ कधीही थकले नव्हते, त्या चौकस नि निरागस भाबड्या शोणाची आणि माझी आता ताटातूट होणार होती. आणि सगळ्यात मोठी अशी एक गोष्ट मला एकसारखी जाणवू लागली की इथल्या गंगामातेच्या अफाट पाण्यातून वर येणाऱ्या, माझ्यासाठी उत्साहाचे प्रचंड स्तोत्र घेऊन येणाऱ्या सूर्यदेवांना पुन्हा त्याच स्वरूपात मी इथून पुढं पाहणार नव्हतो. मी हस्तिनापूरला जाणार होतो. कसं असेल ते हस्तिनापूर? तिथं मोठमोठे वाडे आहेत म्हणे, प्रचंड व्यायामशाला, अनेकविध शस्त्रास्त्रांनी ठासून भरलेल्या शस्त्रशाला, फुरफुरणाऱ्या धिप्पाड घोड्यांच्या रांगांनी भरून गेलेल्या अश्वशाला, सांत्वन वृक्षांसारखे आकाशाच्या पोटात ज्यांचे कळस गेले आहेत अशी भव्य मंदिरं तिथं आहेत. आणि दाराच्या कवाडासारखी छाती असलेले पिळदार दंड आणि मांड्या असलेले असंख्य योद्धे यांनी ते गजबजून गेलेले आहे. कुरुकुलातील पराक्रमी राजांच्या राजधानीचं नगर आहे म्हणे ते. कोणत्या दिशेला असेल ते? विचारांच्या तंद्रीत हाती लागेल ते साहित्य मी भराभर रथाजवळ आणून ठेवत होतो. तेवढ्यात शोण बाहेरून आला. त्यानंही मला मदत करायला सुरुवात केली. त्याला अजूनही कल्पना नव्हती की आज मीही जाणार होतो. तो म्हणाला, वसुदादा, बाबा नेहमीच रथ घेऊन इथं आले तर किती छान होईल नाही? आपणाला मग नेहमीच रथातून फिरायला मिळेल. मी काहीच बोललो नाही. आज मी तुला सोडून जाणार आहे हे त्याला कसं सांगावं तेच मला समजत नव्हतं. शेवटी जाण्यासाठी म्हणून बाबा रथाला घोडे जोडू लागले. शोणच त्यांना एक एक घोडा आणून देऊ लागला. दारात उभ्या असलेल्या आईला मी वाकून वंदन केलं. मला वर उठवीत तिनं माझ्या मस्तकाचं दीर्घ अवघ्राण केलं. मला उराशी कवटाळीत भारावून ती गदगदून म्हणाली, एकच लक्षात ठेव वसू, गंगेच्या पाण्यात कधीच खोलवर जाऊ नकोस. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या सरी उगळू लागल्या. त्यातील दोन अश्रुबिंदू माझ्या मस्तकावर पडले. माझ्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. वायुगतीनं शरीरातील रक्त जोरानं फिरू लागलं. माझ्या रक्तातील बिंदूनबिंदू त्या अश्रूंना आत्यंतिक प्रेमानं सांगत होता, माते, तुझ्या या उपदेशाचं मोल कसं जतन करू? केवळ एवढं सांगतो की साक्षात मृत्यू जरी आला तरी तुझा वसू कधीच सत्यापासून किंचितही ढळणार नाही.
काहीतरी आठवल्यामुळे ती पुन्हा पर्णकुटीत गेली. लागलीच बाहेर येत तिनं माझ्या हातावर एक चांदीची लहान पेटी ठेवली. अत्यंत भारावलेल्या स्वरात ती म्हणाली, वसू, जेव्हा जेव्हा तुला माझी आठवण होईल तेव्हा तेव्हा तू या पेटीचं दर्शन घे. माझ्या जागी तिलाच मान. तुझी ती आई आहे असं समजून तिला सांभाळ. मी ती पेटी उत्तरीयात व्यवस्थित बांधून घेतली. आणखी एकदा आईला वंदन केलं. तिनं थरथरत्या हातानं दह्याचे चार थेंब माझ्या हातावर घातले. मी ते घेतले. एकदा त्या सगळ्या पर्णकुटीवर दृष्टिक्षेप टाकून मी डोळ्यात सामावून घेतली आणि वळलो. रथ तयारच होता. शोण बाबांना काहीतरी विचारत होता. बाबांनी मला रथात बसायला सांगितलं. मी रथात बसताच शोणानं बाबांना विचारलं, दादा कुठं निघालाय? त्याचे डोळे बावरले होते, रडवेले झाले होते. तो माझ्याबरोबर हस्तिनापूरला येणार आहे. तू जा आत. बाबांनी घोड्याचे वेग आपल्या हातात घेऊन एकदम त्यांच्या पाठीवर जोरदार आसूड मारीत त्याला सांगितलं. घोडे चौखूर उधळले आणि वेगानं धावू लागले. शोण हात उंचावीत दादा थांब, दादा थांब म्हणत रथामागून धावू लागला. आईनं पुढं होत चटकन त्याला पकडलं. मी सुटकेचा निश्वास टाकला. रथ पुढं धावू लागला. पण शोण पुन्हा आईच्या हातातून निसटला होता. दूरवर त्याची लहानशी आकृती पुढं पुढं सरकताना दिसत होती. उत्तरीय सावरीत एक हात वर उंच करीत तो धावतच होता. नगरीच्या सीमेपर्यंत आम्ही आलो. मला वाटलं होतं शोण दमून शेवटी तसाच परत जाईल, पण हात उंचावीत तो अजूनही धावतच होता. मी बाबांना रथ थांबवायला सांगितलं. आम्ही थांबलेले पाहून तो जास्तच वेगानं धावू लागला. भोळ्या भाबड्या आणि पोरकट वाटणाऱ्या शोणाच्या अंगीसुद्धा किती मोठी चिकाटी होती. त्याला माझ्याबरोबर यायचं होतं म्हणून तो भान विसरून धावतच होता. किती हट्टी होता तो. पण हट्टी तरी कसा? किती सहज आणि निर्भेळ प्रेम होतं त्याचं माझ्यावर. थोड्या वेळातच तो धावत माझ्याजवळ आला. त्याची कोवळी मुद्रा घामानं डवरून गेली होती. फारच दमला होता तो. पण मला अशा स्थितीतही चटकन पुढे होत त्यानं वेगानं रथात झेप घेत उडी मारली. चेहरा रडवेला करून धाप लागल्यामुळे तुटक तुटक शब्दात तो म्हणाला, मला मला सोडून जातोस काय रे दादा? तू गेलास तर मीही तुझ्याबरोबर येणार. परत जाणार नाहीये. मी बाबांच्याकडे पाहिलं. क्षणभर थांबून कसला तरी निश्चय केल्यासारखे ते म्हणाले, ठीक आहे, चल तूही. शोणानं आनंदानं मला एकदम कडकडून मिठी मारली. मी उत्तरीयानं त्याच्या तोंडावरचा घाम पुसला. खरंच किती भाग्यवान होतो मी. मला शोणासारखा प्रेमळ भाऊ लाभला होता. नगरीजवळची एक एक खुणेची ठिकाणं मागं पडू लागली. आजूबाजूच्या गर्द वनराईत चंपानगरी अस्पष्ट होऊ लागली. माझं बालपणही अस्पष्ट होऊ लागलं. माझ्या बालपणाचे ठसे उमटलेला तो हिरवा आसमंत क्षणाक्षणाला डोळ्याआड होऊ लागला. बकुल, खदीर, डंडणीचे वृक्ष मागे पडू लागले. भूछत्रासारख्या दिसणाऱ्या चंपानगरीतील आमच्या शेजाऱ्यांच्या पर्णकुट्या मागे पडू लागल्या. 2 दिवसापूर्वी ज्या पठारावर आम्ही राजसभेचा खेळ मांडला होता ते नगराबाहेरचं पठार आलं. त्यावरचा काळा पाषाण मध्यभागी एकाकीपणाने तापत उभा होता. मला राजा म्हणून मान देणारं ते लुटुपुटूचं पाषाणाचं सिंहासन, महाराज वसुसेनांचं ते सिंहासन मला मूकपणे निरोप देऊ लागलं. हात उंचावून मी त्या चंपानगरीला वंदन केलं. माझं जीवन बालपणाची हिरवळ सोडून धावू लागलं, चंपानगरीकडून हस्तिनापुराकडे. दुसऱ्या दिवशी बाबांनी मला हस्तिनापूरला निघण्याची तयारी करून ठेवायला सांगितलं. मी त्यांच्या आज्ञेप्रमाणे लागणारं एक एक साहित्य एकत्र करू लागलो. मनात अनेक विचारांचं काहूर दाटलं होतं. आता चंपानगर सोडावं लागणार होतं. इथले ते आकाशाशी स्पर्धा करणारे किंशुक, सांत्वन, डंडणी, मधुक, पाटळ नि खदिराचे वृक्ष आता मला अंतरणार होते. इथल्या पत्ररथ, श्येन, कोकिळ, क्रौंच, कपोत या पक्ष्यांपासून मी आता दूर दूर जाणार होतो. इथला ब्रह्मदत्त, वीरमित्र, बाहुकेतू या मित्रांना मी दुरावणार होतो. वटवृक्षाच्या गर्द छायेत असलेल्या नि मला गेली 14 वर्ष आपल्या प्रेमाचा उबारा देणाऱ्या त्या सुंदर पर्णकुटीला मी आता आचवणार होतो. जिनं मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं, गायीच्या वासरांसारखं वाढवलं होतं, हरणीच्या शावकासारखं जतन केलं होतं, त्या राधामातेला सोडून मी आता कुठंतरी दूर जाणार होतो. जिच्या दुधाचे तुषार अजूनही माझ्या ओठांवरून सुकले नव्हते, त्या माझ्या प्रिय मातेला अश्रूंशिवाय दुसरं काहीही न देता मी जाणार होतो. वसुदादा वसुदादा या नावाचा उच्चार करताना ज्याचे ओठ कधीही थकले नव्हते, त्या चौकस नि निरागस भाबड्या शोनाची आणि माझी आता ताटातूट होणार होती. आणि सगळ्यात मोठी अशी एक गोष्ट मला एकसारखी जाणवू लागली की इथल्या गंगामातेच्या अफाट पाण्यातून वर येणाऱ्या, माझ्यासाठी उत्साहाचे प्रचंड स्तोत्र घेऊन येणाऱ्या सूर्यदेवांना पुन्हा त्याच स्वरूपात मी इथून पुढं पाहणार नव्हतो. मी हस्तिनापूरला जाणार होतो. कसं असेल ते हस्तिनापूर? तिथं मोठमोठे वाडे आहेत म्हणे. प्रचंड व्यायामशाला, अनेकविध शस्त्रास्त्रांनी ठासून भरलेल्या शस्त्रशाला, फुरफुरणाऱ्या धिप्पाड घोड्यांच्या रांगांनी भरून गेलेल्या अश्वशाला, सांत्वन वृक्षांसारखे आकाशाच्या पोटात ज्यांचे कळस गेले आहेत अशी भव्य मंदिरं तिथं आहेत. आणि दाराच्या कवाडासारखी छाती असलेले पिळदार दंड आणि मांड्या असलेले असंख्य योद्धे यांनी ते गजबजून गेलेले आहे. कुरुकुलातील पराक्रमी राजांच्या राजधानीचं नगर आहे म्हणे ते. कोणत्या दिशेला असेल ते? विचारांच्या तंद्रीत हाती लागेल ते साहित्य मी भराभर रथाजवळ आणून ठेवत होतो.
तेवढ्यात शोण बाहेरून आला. त्यानंही मला मदत करायला सुरुवात केली. त्याला अजूनही कल्पना नव्हती की आज मीही जाणार होतो. तो म्हणाला, वसुदादा, बाबा नेहमीच रथ घेऊन इथं आले तर किती छान होईल नाही? आपणाला मग नेहमीच रथातून फिरायला मिळेल. मी काहीच बोललो नाही. आज मी तुला सोडून जाणार आहे हे त्याला कसं सांगावं तेच मला समजत नव्हतं. शेवटी जाण्यासाठी म्हणून बाबा रथाला घोडे जोडू लागले. शोणच त्यांना एक एक घोडा आणून देऊ लागला. दारात उभ्या असलेल्या आईला मी वाकून वंदन केलं. मला वर उठवीत तिनं माझ्या मस्तकाचं दीर्घ अवघ्राण केलं. मला उराशी कवटाळीत भारावून ती गदगदून म्हणाली, एकच लक्षात ठेव वसू, गंगेच्या पाण्यात कधीच खोलवर जाऊ नकोस. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या सरी उगळू लागल्या. त्यातील दोन अश्रुबिंदू माझ्या मस्तकावर पडले. माझ्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. वायुगतीनं शरीरातील रक्त जोरानं फिरू लागलं. माझ्या रक्तातील बिंदूनबिंदू त्या अश्रूंना आत्यंतिक प्रेमानं सांगत होता, माते, तुझ्या या उपदेशाचं मोल कसं जतन करू? केवळ एवढं सांगतो की साक्षात मृत्यू जरी आला तरी तुझा वसू कधीच सत्यापासून किंचितही ढळणार नाही. काहीतरी आठवल्यामुळे ती पुन्हा पर्णकुटीत गेली. लागलीच बाहेर येत तिनं माझ्या हातावर एक चांदीची लहान पेटी ठेवली. अत्यंत भारावलेल्या स्वरात ती म्हणाली, वसू, जेव्हा जेव्हा तुला माझी आठवण होईल तेव्हा तेव्हा तू या पेटीचं दर्शन घे. माझ्या जागी तिलाच मान. तुझी ती आई आहे असं समजून तिला सांभाळ. मी ती पेटी उत्तरीयात व्यवस्थित बांधून घेतली. आणखी एकदा आईला वंदन केलं. तिनं थरथरत्या हातानं दह्याचे चार थेंब माझ्या हातावर घातले. मी ते घेतले. एकदा त्या सगळ्या पर्णकुटीवर दृष्टिक्षेप टाकून मी डोळ्यात सामावून घेतली आणि वळलो. रथ तयारच होता. शोण बाबांना काहीतरी विचारत होता. बाबांनी मला रथात बसायला सांगितलं. मी रथात बसताच शोणानं बाबांना विचारलं, दादा कुठं निघालाय? त्याचे डोळे बावरले होते, रडवेले झाले होते. तो माझ्याबरोबर हस्तिनापूरला येणार आहे. तू जा आत. बाबांनी घोड्याचे वेग आपल्या हातात घेऊन एकदम त्यांच्या पाठीवर जोरदार आसूड मारीत त्याला सांगितलं. घोडे चौखूर उधळले आणि वेगानं धावू लागले. शोण हात उंचावीत दादा थांब, दादा थांब म्हणत रथामागून धावू लागला. आईनं पुढं होत चटकन त्याला पकडलं. मी सुटकेचा निश्वास टाकला. रथ पुढं धावू लागला. पण शोण पुन्हा आईच्या हातातून निसटला होता. दूरवर त्याची लहानशी आकृती पुढं पुढं सरकताना दिसत होती. उत्तरीय सावरीत एक हात वर उंच करीत तो धावतच होता. नगरीच्या सीमेपर्यंत आम्ही आलो. मला वाटलं होतं शोण दमून शेवटी तसाच परत जाईल, पण हात उंचावीत तो अजूनही धावतच होता. मी बाबांना रथ थांबवायला सांगितलं. आम्ही थांबलेले पाहून तो जास्तच वेगानं धावू लागला.
भोळ्या भाबड्या आणि पोरकट वाटणाऱ्या शोनाच्या अंगीसुद्धा किती मोठी चिकाटी होती. त्याला माझ्याबरोबर यायचं होतं म्हणून तो भान विसरून धावतच होता. किती हट्टी होता तो. पण हट्टी तरी कसा? किती सहज आणि निर्भेळ प्रेम होतं त्याचं माझ्यावर. थोड्या वेळातच तो धावत माझ्याजवळ आला. त्याची कोवळी मुद्रा घामानं डवरून गेली होती. फारच दमला होता तो. पण मला अशा स्थितीतही चटकन पुढे होत त्यानं वेगानं रथात झेप घेत उडी मारली. चेहरा रडवेला करून धाप लागल्यामुळे तुटक तुटक शब्दात तो म्हणाला, मला मला सोडून जातोस काय रे दादा? तू गेलास तर मीही तुझ्याबरोबर येणार. परत जाणार नाहीये. मी बाबांच्याकडे पाहिलं. क्षणभर थांबून कसला तरी निश्चय केल्यासारखे ते म्हणाले, ठीक आहे, चल तूही. शोनानं आनंदानं मला एकदम कडकडून मिठी मारली. मी उत्तरीयानं त्याच्या तोंडावरचा घाम पुसला. खरंच किती भाग्यवान होतो मी. मला शोनासारखा प्रेमळ भाऊ लाभला होता. नगरीजवळची एक एक खुणेची ठिकाणं मागं पडू लागली. आजूबाजूच्या गर्द वनराईत चंपानगरी अस्पष्ट होऊ लागली. माझं बालपणही अस्पष्ट होऊ लागलं. माझ्या बालपणाचे ठसे उमटलेला तो हिरवा आसमंत क्षणाक्षणाला डोळ्याआड होऊ लागला. बकुल, खदीर, दंडणीचे वृक्ष मागे पडू लागले. भूछत्रासारख्या दिसणाऱ्या चंपानगरीतील आमच्या शेजाऱ्यांच्या पर्णकुट्या मागे पडू लागल्या. 2 दिवसापूर्वी ज्या पठारावर आम्ही राजसभेचा खेळ मांडला होता ते नगराबाहेरचं पठार आलं. त्यावरचा काळा पाषाण मध्यभागी एकाकीपणाने तापत उभा होता. मला राजा म्हणून मान देणारं ते लुटूपुटूचं पाषाणाचं सिंहासन, महाराज वसुसेनांचं ते सिंहासन मला मूकपणे निरोप देऊ लागलं. हात उंचावून मी त्या चंपानगरीला वंदन केलं. माझं जीवन बालपणाची हिरवळ सोडून धावू लागलं चंपानगरीकडून हस्तिनापुराकडे. पुन्हा भेटूया मृत्युंजयच्या पुढील भागासहित. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.